नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
नवग्रह आश्रमच्या हंसराजजी चौधरींमुळे कॅन्सर रुग्णांना मिळत आहे नवीन संजीवनी. संजय रायमुलकर. गोरगरीब रुग्णांची कोणतीही जबाबदारी माझ्यावर टाका, मी मागे हटणार नाही. आपण कॅन्सर रुग्णांना निशुल्क मोफत सेवा देऊ. संजय रायमुलकर साहेब. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार जीवनमान बदलत असल्यामुळे युवकांमध्ये व्यसनाचे प्रमाण वाढत असल्यामुळे कॅन्सरचे प्रमाणामध्ये वाढ होत आहे. दवाखान्याचा उपचार सर्वसामान्य नागरिकांना परवडणारा नाही, यामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागत आहेत. अशातच नवग्रह आश्रमचे हंसराजजी चौधरी यांनी कॅन्सर रुग्णांसाठी आयुर्वेदिक पद्धतीनं कॅन्सरवर मात करत आहेत. हंसराजजी चौधरी हे मूळ राजस्थानचे राहणारे असून भिलवाडा या शहराजवळ त्यांचं गाव आहे. लाखो लोक यांच्या आयुर्वेदिक उपचाराने ठीक होत असल्या कारणाने संपूर्ण जगातील कॅन्सर रुग्ण नवग्रह आश्रमकडे वाटचाल करत आहेत. मेहकर शहरातील जयंत वानखेडे यांना सुद्धा हंसराजजी चौधरी यांच्या आयुर्वेदिक उपचार पद्धतीनं नवीन जीवन मिळालं. याकरिता उर्वरित आयुष्य कॅन्सर रुग्णांना मार्गदर्शन करण्यात धन्यता मानत आहेत. याकरिता मेहकर येथील गजानन महाराज कॅन्सर सेवा समितीच्या वतीनं दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीनगर नाना नानी पार्क येथे कॅन्सर रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी आमदार संजय रायमुलकर तर प्रमुख आकर्षण म्हणून राजस्थान येथील आयुर्वेदाचार्य हंसराजजी चौधरी हे होते. सातशे कॅन्सर रुग्णांनी या शिबिरामध्ये उपस्थिती लावली होती व संपूर्ण रुग्णांची जेवणाची व चहा पाण्याची व्यवस्था माजी आमदार संजय रायमुलकर यांनी केली. संजय रायमुलकर आपल्या मनोगतामध्ये भावूक होऊन युवकांना विनंती केली, युवकांनी व्यसनापासून दूर राहावे. व्यसनामुळे युवकांमध्ये कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून रुग्णांची सेवा केली म्हणजे देवाची सेवा केल्यासारखं जाणवतं. परंतु या शिबिरामध्ये वैद्य हंसराजजी चौधरी यांनी आपल्या मार्गदर्शनामधून आहार कसा घ्यावा, कोणत्या आहारापासून कॅन्सर रुग्णांना फायदा होतो व कोणत्या आहारापासून कॅन्सर रुग्णांना तोटा होतो याचं मोलाचं मार्गदर्शन हंसराजजी चौधरी यांनी केलं. औषधी उपचारासोबतच आयुर्वेदिकची साथ रुग्णांना मिळाली तर रुग्ण लवकर बरे होतील. याकरिता मानवाने आपले जीवनमान सुधारण्याची गरज आहे. या शिबिरासाठी संत गजानन महाराज कॅन्सर सेवा समितीचे पदाधिकारी यांनी आठ दिवस अहोरात्र मेहनत केली व कॅन्सर शिबिर यशस्वीपणे पार पाडले. केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी जयंत वानखेडे यांच्या कॅन्सर मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन करून कॅन्सर रुग्णांसाठी योग्य मार्गदर्शन कार्यालयाचं उद्घाटन केलं. यावेळी नवग्रह आश्रमचे आयुर्वेदाचार्य हंसराजजी चौधरी हे सुद्धा यावेळी उपस्थित होते.
माननीय श्री संजयजी रायमुलकर जे आमदार विधानसभा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
नमस्कार भाऊ, हॅपी बर्थडे.
आजची
आपला बी जरा येऊ द्या आज कॅमेरा, मी आलो दोन मिनिटं.
भोजन सेवा माननीय संजयजी रायमुलकर यांच्या वतीनं आहे. वेगवेगळ्या अशाच पद्धतीचा व्याध्या अनेकांना आहेत. मग आपल्याला जे हे महाराजांमुळे शिलकीचं आयुष्य भेटलं, ते आयुष्य आपण सत्कारणे लावायचं, समाजासाठी खर्ची घालायचं. आणि म्हणून ते महाराजांच्या संपर्कामध्ये राहिले. महाराजांना विनंती केली की आमच्या या संपूर्ण परिसरातले लोक राजस्थानपर्यंत येऊ शकत नाही, कारण राजस्थानमध्ये महाराजांच्या आश्रमापर्यंत जर का जायचं तर गाडी घोडी करा करा तिथपर्यंत जा, औषधी वेगळी, मात्र येण्या जाण्याला कमीत कमी वीस पंचवीस हजार रुपये खर्च येतो आणि खर्चापेक्षा दिवस देखील त्या ठिकाणी वाया जातात. आणि म्हणून आपण जर का या परिसरामध्ये महाराजांना बोलवलं आणि त्यानिमित्तानं अनेक रुग्णांना जर का या ठिकाणी दाखवता आलं, महाराजांनी त्यांना बघितलं, त्यांच्यावरती उपचार केला, औषधोपचार केला, तर निश्चितपणे याचा फायदा समाजातल्या अनेक व्याधी असणाऱ्या लोकांना होईल. करतो की त्यांनी आदरणीय वैद्य श्री हंसराजजी चौधरी महाराज यांचा शाल देऊन सत्कार करावा. श्री दीपक क्यावल, बुलढाणा पोलीस, त्यांच्या देखील पत्नीला कर्करोग झाला होता. हंसराज महाराज चौधरी यांच्या श्री हंसराजजी चौधरी महाराज यांचा फेटा देऊन सत्कार केला जात. खास राजस्थानी फेटा देऊन त्यांचा सत्कार केला जात आहे.
नहीं नहीं, दोनों नहीं, एक है.
नाही, एकच एकच एकच.
अरे साहब, मेवाड़ का साफा है क्या बात, लंबा ही होगा. मतलब मेवाड़ का प्रणाम महाराष्ट्र को.
मेवाड का प्रणाम महाराष्ट्र को, अशा पद्धतीने आपणा सर्वांना महाराज श्रींनी या ठिकाणी नमस्कार केलेला आहे.
अरे नहीं बांध रहे, अच्छा बांध रहे. चलो इनको बांधने दो, इनका मैं बांध दूंगा, मेरा इनको दे दूंगा बस. अरे हमारे इधर राजस्थान में होता है, पगड़ी बदल भाई बोलते हैं उसको.
Vidarbha Satyajit live नाव घेता आलं का?
या ठिकाणी थेट प्रक्षेपण सुरू आहे.
अच्छा बांध रहे हैं ये.
विदर्भ सत्यजित लाईव्हचे संपादक उद्धव भंगाळ, की ज्यांना माऊली म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओळखलं जातं, हा कार्यक्रम यूट्यूबवर देखील तुम्हा सर्वांना दिसणार आहे.
ले बेटा,
तुमच्या नातेवाईकांना, इतरांना या शिबिराविषयी जर तुम्हाला सांगायचं असेल तर विदर्भ सत्यजित लाईव्हला सबस्क्राईब करा.
क्या
हे सगळं शिबिर आणि या बाबतीतलं सगळं लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला यूट्यूबवर देखील पाहता येणार आहे.
क्या बात है, स्टाइलिश.
ये बहुत अच्छा बना है.
मी भगवानराव सुलतान यांना विनंती करतो, त्यांनी शाल देऊन आमदार साहेबांचं स्वागत करावं. श्री मिलिंद नागरिक, मिलिंद नागरिक आहेत का इथे?
मुंह में जलन, दिक्कत, गले में ऐसा ऐसा होता है?
या समितीचे अध्यक्ष भगवानराव सुलताने हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
दर्द हो- दर्द कहाँ होता है? दर्द कहाँ पर होता है?
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.